वहिनी, हो वहिनी,
भाऊजी अहो लय खुशी दिसताय. अहो तिकडे कुठं, इकडे इकडे इकडे.
आंघोळ चालली वाटत.
नाही हो, आले आले.
मग बाहेर या बघू, या.
काय हो,
हे पाहिलं का,
काय हो?
डेप्युटी साहेबांनी स्वतःच्या हातातलं दिलंय. इम्पॉर्टंट आहे,
हशी होता सवय भाऊजी. अहो हे तर घड्याळ आहे ना बरं.
घड्याळ आहे, पण ते इथलं नाही, साहेबांनी पावलेलं आहे.
मग
ऑटोमॅटिक
म्हणजे हो?
म्हणजे हा, ऑटोमॅटिक म्हणजे वहिनी रास्ता बी चालतं.
हा, म्हणजे थांबतच नाही म्हणा की.
नाही नाही, अजिबात नाही, थांबत नाही.
नाही
आणि एकदा थांबलं की पुन्हा चालत नाही.
असं?
ऑटोमॅटिक आहे का नाही?
हा, सगळं खरं खरं भाऊजी. याला काट कुठे आहेत? काट बघा बघा तरी, काट आहेत काय?
काट नाही, हो काट नाही. नाही वहिनी, काय आहे, याला काटं कुठं असतात? काटं नसतं त्याला, बिनकाटेच असतं.
असं होय?
हो हो हो, टाइम तेच टाइम बघायला म्हणजे काय, माणसाला काय वेळ कळत नाही काय?
मग टाइम कसा बघायचा? हा होय होय, एवढाच अंदाज असते की माणसाला अंदाज असतोय.
मग अंदाज असतो, मग अंदाजावर चालतं सगळं.
हा होय होय, नाही हो, होय होय
याला काटं नाहीत ना, हो काय बाई, काय मला वहिनी, सखाराम चाट पडेल बघा.
होय होय.
हा, कारण बिनकाटेच आहे ना.
कुठं आली? इम्पोर्टेड आहे.
हे बघा, आता काटा दिसत
अहो भाऊजी, अहो
काय रे एवढं मोठं
विटी.
विटी? पण टीव्ही सारखं दिसतंय.
हा, ते टीव्ही का काय ते, made in Japan, Hong Kong, USA,
हा, म्हणजे इम्पोर्टेड म्हण की.
imported.
कोणी दिलं?
देताय कोण? आणला असेल कुठून तरी उचलून.
उचलून हिने तोंडात ठेवून हप्त्यानं आणलाय.
हे थोडा तो हप्त्याने सांगतोय तो, हप्त्याने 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 आणले.
तुम्ही आणताय हप्ते हप्त्यानं आणि माझी पोरं गेली हप्ते हप्त्यानं. तीन पोरं गेली तुमच्या अशा या वागण्यानं. एक तर दिवा आहे का वंशाला?
असं काय म्हणता वहिनी, कवा तरी पेटेल दिवा.
काय दिवा पेटतोय तुम्हाला बघा, दिवा पेटवणाऱ्याच
अगं येळकाळ बघून बोल की जरा.
हो, येळ अजिबात वेळ नाही. मला वेळ मिळाला तर ह्याला वेळ कुठला मिळणार?
इतका धंदा करायला बरा येळ मिळतोय. हरामाचा लय दिवस पचायचा नाही, कवा तरी बकावं लागल.
कालच उलटी झाली.
साहेबापासून लपून ठेवशीला, पण तो पांडुरंग बघतोय हवं.
मग पांडुरंग पांडुरंग ह्याला मी का बघितलं?
या हातानं करावं आणि त्या हातानं फेडावं.
फेडलंच पाहिजे. तरी म्हणलं ह्याला एकटा सगळ्या वस्तू कशा हप्त्याने मिळतात. अहो वहिनी, साधा लंगडू झाला साबण मला हप्त्याने मिळाला. सख्या, हे सगळं लफडं करायशील बा तुझ्या.
त्यांच्यावर कशाला वरडतासा? हा, तुमच्या लय शानपण आहे त्यासनी. पांडू भाऊजी सारखा माणूस अख्ख्या पोलीस लाईनीत सापडायचा नाही.
विचार.
हा, अशी बंगाल कामं करण्यापरी त्यांची चड्ड्या धुवा.
हो, चड्डी चड्डी
म्हणजे शानपण येईल टाळक्यात जरा, समजलं?
चड्डी तू चड्डी होतो.
काढ बाबा, काढ चड्डी. आता ते म्हणते तर काढ चड्डी.
बरं, म्हणजे उद्यापासून धुवू का?
बाईचं तोंड आहे का घड्या? सारख्या आपली tick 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 चालू.
काय आगाऊपणाने बोलतोय? टिक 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 टिक. आवाज तरी येतोय का बघ? येतोय का आवाज? येतोय?
पांडवा इम्पोर्टेड दिसतंय.
मग बिन काट्याचं आहे.
हा, कुठं गावलं ना?
कुठं गावलं तुला नाही करायचं, याच्याकरता मेहनत करावी लागते. रात्रंदिवस गटर ठोकावी लागते सारखी. काय रे, काल खोकनात घमेल काय? काय आहे आतमध्ये?
अहो गटारमध्ये काय असणार?
गटाराचं मला सांगू नको, मी गटाराचा स्पेशालिस्ट आहे. काय ते बोलले तर पोलीस स्टेशनला चाल, चाल पोलीस स्टेशनला चाल, उचाल.
अ मुकादम, अ मुकादम,
ए मला सुखादम देऊ नकोस. कोण मुकादम आहे?
मुकादम इकडे या बघू.
काय रे, काय झालं?
हवालदार बा काय म्हणतोय?
काय हो हवालदार, हा आमचा कामगार आहे.
म्हणजे म्युन्सिपाल्टीचा?
हो हो, आम्हाला काय त्रास देत आहे उगाच?
मग सांगायला काय झालं रे?
तिकडे मटका चालू आहे, तिकडे पकडा की.
मटका अड्डा पकडील नाही सोडील काय?
हो हो,
अरे गेल्याबरोबर उंदरासारखी पळापळ होईल त्यांची.
असं, बर बर,
61-62 आहे मी. हा, शिपाई असून सुद्धा हवालदार उगत नाही म्हणित मला.
चला दाखवतो, पकडा बघू, चला बघू, चला चला, या या या, मी दाखवतो, या.
चला चला, भेटू काय, चला तुम्ही.
ते बघा काय चाललंय ते.
ती लाईन
हो हो,
राखेलची लाईन आहे.
अहो राखेलचे नव्हे, उघड मटका सुरू चाललेला आहे.
मटका उघड.
हो हो,
मला तर जातो बघा, गेल्यावर कशी पळापळ होईल ती.
हा जावा की जावा, हा जावा जावा.
हा. एक तू कुठं खबर खोटी निघाली मग तुला बंद करीन.
हा हो हो,
काय म्हणला? डबल 5. हा, आणखी एवढाच बस. हा, तुझा बोल.
आटात घ्या, आटात.
8 8 डबल 8. हा बोल. 4 4 4. काय म्हणाला? 4 6 4 4 6. राम राम हवालदार साहेब, जरा थांबा. 8 5 8 5 9 6.
धाक लागतो आता, घाबरून पडेल.
बघू बघू.
गुबू गुबू.
थांबा हवालदार, काय सारखं ठॉकठॉक करताय? एवढी लाईन संपू द्या, मग तुम्हाला घेतो. बोला.
हो हो, मध्ये कुठे बसताय? पहिले घ्या.
हा हा बोला
आम्ही काय जेवायला आले का?
बोला, आकडा बोला.
छक्केची मेंढी.
छक्के से मेंढी,
61 62
छक्के से अक्का, छक्के से दुवा. पैसे किती बोला?
61 62.
अहो डबल कशाला ओरडताय? काय फिट खबर आहे काय?
नाही भीत नाही तो.
काय पाना लागणार आहे? इथं लाईन वाढत चालली आणि मटका फुटायचा टाइम झाला. बोला लवकर, पैसे किती?
आम तुझाच मटका फोडतो.
हे रताळ्या, सलाम कर साहेबाला.
काय रे, काय भानगड आहे?
ते लंबू सावगीच्या अड्ड्यावर बेटिंग घेत होता. आता मला पाहिलं ह्यांनी पळून जायला पाहिजे का नाही? तर मला म्हणतो तुमचा फिगर काय बोला. मानकुट्या घेऊन आलो इथं.
शाबास पांडू.
हो अहो केळीवाली बाय, हे केळं घ्या तुमचं.
काय हो? असू द्या, परी तुमची फुकणी आहे ना, कानाला लई ग्वाड लागली बघा.
असं
पुन्हा एकदा वाजवा की.
वाजवतो ना. काय म्हणलं हे?
फुकणी.
ही फुकणी आहे काय?
मग काय?
कोंबडी भाजी आहे हो.
कोंबडी बाजा?
हो, सरकारी माल आहे, कुठं वाजवला नसतो, कायद्याने बंदी आहे त्याला.
तुम्हासनी कोण विचारणार आहे?
कोण म्हणजे साहेब नाहीत का?
साहेबाचं सोडा, तुमच्या नावाचा दरारा काय कमी आहे व्हय पांडुरंगराव?
हो, दरारा असणारच. अरे माझं नाव कसं कळलं तुम्हाला?
आत्ता ग बया, तुमचं नाव लौकिक समध्या गावात गाजतंय की, म्हणून नाव कसं कळलं?
गाजतो म्हणजे गाजणारच, रेकॉर्ड ठेवावा लागतो.
मग आजची भवानी होऊ द्या की तुमच्या हातची.
हो उद्या भावानी म्हणजे काय, पैसे नाही आणलो मी पलटीच्या टायमाला, पैसे नाही आणत मी.
घ्या. मग उद्या द्या, मी कुठं काय पळून जाते होय?
हो उद्या उद्या. हो ते झालंच मला. उद्या म्हणजे पण उद्या कधी देणार? 1 तारखेला पगार होतो आमचा. उद्या म्हणजे उद्या आम्ही तरी काय पळून जातो काय?
मग तेच म्हणते मी, आता जिथं तुम्ही तिथं मी.
हो तेच म्हणतो. हो म्हणू द्या, म्हणू द्या.
पारू केळीवाली म्हणतात मला. घ्या.
कशाला नको नको. हो केळीवाली बाई, हो केळीवाले साहेब.